नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक सासु सुनेचं सुंदर भारुड बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. हो अहो सासूबाई तुमचं घर नको, दार नको, माळा नको, माडी नको. अहो सासूबाई तुमचं घर नको, दार नको, माळा नको, माडी नको, तुमचं तुम्हीच घ्या. अन मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. अन मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. हो अहो सासूबाई तुमची शेती नको, बाडी नको, तीही तुम्हीच घ्या. अहो सासूबाई तुमची शेती नको, बाडी नको, तुमची तुम्हीच घ्या. अन मामाजीची शंभर एकर तेवढी मला द्या. अन मामाजीची शंभर एकर तेवढी मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. हो अहो सासूबाई तुमचं सोनं नको, चांदी नको, तेही तुम्हीच घ्या. अहो सासूबाई तुमचं सोनं नको, चांदी नको, तेही तुम्हीच घ्या. अन मामाजीचं हातातलं कड तेवढं मला द्या. अन मामाजीचं हातातलं कड तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या.
सासुबाई सासुबाई तुमचं तुम्हीच घ्या अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. हो अहो सासूबाई तुम्ही नको मामाजी नको. अहो सासूबाई तुम्ही नको मामाजी नको दीर नको ननंद नको तुमचं तुम्हीच घ्या. अन माझ्या बापाने जावई केला तेवढा मला द्या अन माझ्या बापाने जावई केलाय तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या अन मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. धन्यवाद.